Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
माजी नगरसेवक सतिष बारस्कर यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात साजरा. खासदार सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांची प्रमुख उपस्थिती. अहमदनगर शहरातील सावेडी उपनगर भागातील सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक सतिष बारस्कर यांच्या वाढदिवसानिमित्ताने गुरुवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी शहरामध्ये विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सायंकाळी सावेडी नाका हॉटेल राजदीपच्या मागे भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी खासदार सुजय विखे पाटील, आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त माजी नगरसेवक सतिष बारस्कर यांचा सत्कार करून वाढदिवसाचा केक कापण्यात आला. याप्रसंगी समाजसेवक बाळासाहेब बारस्कर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, नगरसेविका दीपाली बारस्कर, माजी नगराध्यक्ष विजयराव आवटी, नगरसेवक रवींद्र बारस्कर, नगरसेवक दत्तात्रय सप्रे, नगरसेवक अनिल बोरुडे, माजी नगरसेवक दगडू मामा पवार, नगरसेवक मनोज कोतकर, नगरसेवक निखिल वारे, नगरसेवक बाळासाहेब पवार, झेडपी सदस्य शरदराव नवले, झेडपी सदस्य शरदराव जोडगे, प्राध्यापक माणिकराव विधाते, नगरसेवक उदयराव कराळे, नगरसेवक मदन आढाव आदी मान्यवर उपस्थित होते. तर उपस्थित मान्यवरांनी माजी नगरसेवक सतिष बारस्कर यांच्या कार्याचे कौतुक करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
दरवेळेला आपण सगळे मंडळी, बरीच मंडळी आपण सर्वजण उपस्थित असतो, पण खरं तर ह्या संपूर्ण बारस्कर कुटुंबाची एक चांगली आणि वेगळी पार्श्वभूमी आहे की संपूर्ण कुटुंब अत्यंत आध्यात्मिक धार्मिक प्रवाहामध्ये वाढलेलं कुटुंब आहे. की आपण जर दरवर्षी आपण जर पाहिलं तर अगदी त्यांचे वडील ज्यावेळेला हयात होते तर त्यांच्या वडिलांनी एक वेगळी परंपरा सुरू केली आणि सरला भेटून जी मोठी दिंडी निघती ती पस्तीस वर्षापासून त्याचा अगदी विसाव्यापासून थांबण्यापासून मुक्कामपासून जेवणाची सगळी व्यवस्था ह्या बारस्कर कुटुंबियांनी हे वर्षानुवर्षे केली आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमधून, या प्रवाहामधून वाढत असताना, या परिसरामध्ये काम करत असताना या सगळ्या कुटुंबाला एक वेगळा आदराचं स्थान लोकांच्या जनतेच्या मनाच्या माध्यमातून मिळालं, मताच्या रूपाने मिळालं. आणि म्हणून बाळासाहेबांच्या सौभाग्यवती दीपाली वहिनी असतील, त्याही आज वर्षानुवर्ष या भागामध्ये नगरसेवक म्हणून काम करतात. सतीशजी देखील वारे साहेब आपल्या बरोबर नगरसेवक म्हणून त्यांनी देखील काम केलं आहे. आणि म्हणून या सगळ्या राजकारणामध्ये असेल, सामाजिक कामामध्ये असेल, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असेल, काम करणारी ही सगळी मंडळी आज कुठेतरी या समाजामध्ये एक वेगळं स्थान, त्यांनी आदराचं स्थान कामाच्या माध्यमातून निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना आज कुठेतरी त्यांच्या कुटुंबामध्ये खरं तर एक चांगला आध्यात्मिक धार्मिक पगडा आहे, म्हणून हे सगळं काम सातत्याने करत असतात. आज आपण जर पाहिलं तर त्यांचा कुठलाही कौटुंबिक कार्यक्रम जरी असला, आताच आपल्याला आठवत असेल दादा की आपण बंधन लॉनला दीपाली वहिनींनी मोठा हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला. तिथं देखील दगडू मामा तुम्ही नव्हते त्या दिवशी, हळदी कुंकू असल्यामुळे तुम्ही नव्हते, पण आम्ही होतो. आम्हाला हळदी कुंकाला त्यावेळेस उपस्थित राहावं लागलं. पण हजारोच्या संख्येने महिला भगिनी त्या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याचं कारण आणि कारण फक्त ही लोकसंपर्क, लोकांच्या भावनेशी जोडणारी लोक, लोकांच्या मनाशी जोडणारी लोक ही बारस्कर कुटुंबीय आहे. आणि म्हणून त्यांचं काम आज आपल्याला त्या निमित्तानं पाहायला मिळतं. आणि म्हणूनच आज कुठेतरी या माध्यमातून आज आपल्याला ही सगळी माणसं त्यांनी आज नगरपर्यंतच नाही तर नवले साहेब आता तुम्ही श्रीरामपूरून आले, पाचपुते साहेब तुम्ही आता श्रीगोंद्याहून आले.
आपल्या नगर शहर मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय संग्राम भैयाजी जगताप आणि व्यासपीठावरील असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी ज्यांचं नाव माननीय आमदार साहेबांनी घेतलं, कारण की ते नाव त्यांचं एखादं नाव मागं पुढे झालं तरी त्यांना अजून सात महिने आहेत निवडणुकीला, त्यामुळे जेवढे नावं त्यांनी घेतले ते सगळेच व्यासपीठावरील मान्यवर, आजच्या या कार्यक्रमाचे निमंत्रक माझे मित्र माननीय सचिनजी बारस्कर आणि या परिसरामध्ये असलेल्या कार्यक्षम नगरसेविका माननीय दीपालीताई, सतीशला शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व त्यांचे मित्रपरिवार, या भागातले नागरिक आणि मित्रांनो, आजचा हा वाढदिवस हा अनेक दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. जसं अनेक वर्षातून येणारा हा वाढदिवस आहे, तसं अनेक वर्षातून आजच्याच वाढदिवसाच्या निमित्ताने संध्याकाळी आठ वाजताच आमदार संग्राम जगताप आणि मी आम्ही गेले सहा महिन्यापासून प्रयत्न करत असणारे तीन वेगळे एकशे तेवीस कोटी रुपयाच्या उड्डाण पुलाला मंजुरी आम्ही आणली आणि त्याची भेट आज सतीशच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही नागरिकांना देत आहोत. ज्या नगर शहराने एक फ्लायओव्हरचं स्वप्न दहा वर्ष पाहिलं ते आम्ही दोघांनी मिळून पूर्ण केलंच केलं, पण तीन उड्डाण पुलं, आता ही काय प्रचाराची सभा नाही, पण एवढी गर्दी असल्यावर मला मतं मागायला परत यायला मिळणार नाही, तर मतं मागून घेतो. एक फ्लायओव्हर आपण आमदार साहेब सह्याद्री चौकात केला, एम I D सीचा जिथे ट्रॅफिक जॅम होते, दुसरा त्याच्या पुढच्या सनफार्मा चौकात, ते दोन त्रेपन्न कोटीचे, आणि सगळ्यात महत्वाचा डीएसपी चौकाचा फ्लायओव्हर पंच्याहत्तर कोटी रुपयाचा आहे. तर आजचे हे तीन फ्लायओव्हर ची भेट सतीशच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमदार संग्राम जगताप आणि खासदार सुजय विखे कडून नगर शहराच्या नगरवासियांना आम्ही भेट देतो. आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलात, असंच प्रेम आपलं आमच्यावर कायम ठेवा आणि परत चार दिवसानंतर वाढदिवस जेव्हा होईल तेव्हा त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला खासदार, आमदार आणि नगरसेवक असं परत भेट व्हावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. म्हणजे कोणी बदलू नये बाबा.
म्हणजे खालपासून वरपर्यंत म्हणजे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.